नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेली आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी इथे मी अर्धी चुडी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. तिला स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेले आहे. आता त्यामध्ये लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर इथे एक चमची लसूणची पेस्ट घेतलेली आहे, जी खलबत्त्यामध्येच कांडून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमची जिरं घेतलेलं आहे, दोन चमची पांढरी तीळ घेतलेली आहे. पांढरी तीळमुळेच कोथिंबीर वडी खूप चविष्ट होते. एक मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, कारण की तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. पाव चमची हळद, एक चमची लाल तिखट आणि त्यामध्ये तांदूळचं पीठ दोन चमचे घेतलेलं आहे. तांदूळच्या पिठामुळे कोथिंबीर वडी एकदम छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर इथे एक चमची तेल घेतलेलं आहे आणि एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून मसाले, मीठ सगळं एकसमान होऊन जाईल. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आवश्यक वाटलं तरच त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी पाण्याचा वापर खूप कमी केला आहे, अगदी एक चमची सारखं पाणी घेतलं आणि त्या मिक्स केलं आणि त्यानंतर पाण्याची गरज काही लागली नाही. घट्ट गोळा तयार करायचा आहे. एका प्लेटला आता ग्रीस करून घेते, कारण की प्लेटमध्ये जसं आपण ढोकळा स्टीम करतो तसंच हे कोथिंबीर वडी स्टीम करायची आहे. आता इथे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे स्टीम करायला एका कढईमध्ये, कारण की पाणी छान असं उकळलं की पटकन अशी कोथिंबीर वडी ठेवता येते. तर जेव्हा मी हे मिश्रण तयार करत होती त्यावेळेस पाणी गरम करायला ठेवलं. आता ग्री ग्रीस केलेल्या प्लेटवर तीळ थोडी स्प्रिंकल केलेले आहे. आता त्यावर हा गोळा थापून घेणार आहे. छान असं आपण जसं थालीपीठ थापतो त्यानुसारच थापून घेतलेलं आहे, म्हणजे चारी बाजूंनी पसरून जाते. तर इथं तीळमुळे छान असं दिसायला पण छान दिसते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. वरच्या बाजूने सुद्धा थोडीशी तीळ स्प्रिंकल करून घेते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. इथं पाणी छान उकळून गेलेलं आहे, त्यामध्ये ही कोथिंबीर वडीची प्लेट ठेवते आणि बारा ते पंधरा मिनिटासाठी स्टीम होऊ देते, म्हणजे छानपैकी कोथिंबीर वडी वाफून जाते. पालक वडीची रेसिपीची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पंधरा मिनिटानंतर कोथिंबीर वडी छान अशी वाफून गेलेली आहे. एकदा सुरीने चेक करून बघते, बिलकुल पण सुरीला पीठ चिटकत नाही आहे, म्हणजे परफेक्ट अशी वाफून गेली आहे. तिला पूर्णपणे गार होऊ दिलेली आहे. पूर्ण गार झाले की त्यानंतर त्यामध्ये काप करून घेते. लहान मोठे आपल्याला आवडतील तसे काप करायचे आहे.
तुम्ही बघू शकता की कोथिंबीर वडी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता हिला मी शॅलो फ्राय करणार आहे. तर एका पॅनमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे. ही कोथिंबीर वडी डीप फ्राय जरी केली तरीसुद्धा खूप छान लागते, कुरकुरीत येते. तर इथं मी शॅलो फ्राय करून घेते आणि मस्त अशी कोथिंबीर वडी तयार करून घेते. संध्याकाळच्या वेळी किंवा पाहुणे वगैरे आले तर त्यावेळी ही अशी झटपट बनणारी रेसिपी आहे. घरातसुद्धा लहान मोठे सगळ्यांना बनवली की खूप आवडते. दोन मिनिटांनंतर एक एक वडी मी फ्लिप करून घेते, म्हणजे दुसऱ्या बाजूला सुद्धा छानपैकी फ्राय होऊन जाणार. मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्हाला हा आजचा रेसिपी व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.